शेतकरी मित्रांनो, या हिवाळ्यात म्हणजे थंडीच्या महिन्यामध्ये तुम्हाला मिरची पिकाची लागवड करायची आहे. ह्या मिरची पिकाची भरघोस उत्पादन मिळवायचं आहे का, तर कशा पद्धतीने नियोजन करावं, तर 4 ते 5 महत्त्वाचे पॉईंट्स हे तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. ह्या गोष्टींकडे बारकाईने लक्ष द्यायचं आहे आणि मिरची पिकात तुम्ही व्हाल सक्सेसफुल. ही संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर जवळपास मिरची पिकाच्या 700 ते 800 व्हिडिओ आपण इथून मागे 7 वर्ष या बनवत आलेलो आहे, शेतकऱ्यांना मार्गदर्शन देत आलेलो आहे. पण मागील 1 वर्षापासून आपण मिरची पिकाची एकही व्हिडिओ बनवली नव्हती. आजपासून आपण ही सुरुवात करत आहोत. भरपूर साऱ्या जुन्या आपल्या शेतकरी मंडळींना आपला चॅनलही माहीत आहे आणि मिरची पिकाची विथ प्रॅक्टिकल माहिती मी माझ्या स्वतःच्या शेतात घेऊन जी सांगत होतो ना ती देखील आठवत असेल. शेतकरी बांधव अजूनही जुने शेतकरी बांधव असतील सबस्क्राईब नक्की करायचं, नवीन असतील सबस्क्राईब नक्की करायचं आहे आणि तुमची जुनी आठवण एकदा आपल्या चॅनलवर सांगायला, कमेंट्स करायला विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, या हिवाळ्यात थंडीच्या महिन्यामध्ये मिरची पिकाची लागवड करत असताना नियोजन करावं तरी कसं, कारण सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात येतो तर तो म्हणजे या हिवाळ्यात डेंजर कोकड्या बोकड्या रोग हा लवकर धावून येतो. मग ह्या कोकड्या बोकड्या रोगावर नियोजन मिळवायचं तरी कसं, हा होता महत्त्वाचा पहिला मुद्दा. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो तर तो म्हणजे हिवाळ्यामध्ये मिरची पिकाची जोमदार जबरदस्त वाढ झाली पाहिजे. जो फुटवा आहे हा जास्त प्रमाणे निघाला पाहिजे, हा निघणार नाही. तिसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतीही दर्जेदार व्हरायटी घेत असाल, उत्तम प्रतीचं जे बियाणं असेल, क्वालिटी बाज मिरचीची व्हरायटी असेल जर ही घेत असाल तर नर्सरीमधून घेत असाल तर लक्षात घ्या, रोप आपलं 25 दिवसाचंच असणं गरजेचं आहे आणि याला फुटवेही पाहिजे, रोपाची हाईटही जास्त पाहिजे नाही, स्टंप हा कडक असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर खाली मुळ्या, कोकोपीटमध्ये ज्या मुळ्या असतील ह्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त प्रमाणे असणं गरजेचं आहे. हा तिसरा पॉईंट. आता चौथा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे या हिवाळ्यामध्ये मिरची पिकाचं नियोजन करतेवेळी पाण्याचं योग्य नियोजन आपल्याला करणं गरजेचं आहे. अतिरिक्त पाणी होता कामा नये. पाचवा महत्त्वाचा मुद्दा तर तो म्हणजे आपल्याला आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये चारीही बाजूने शक्य झाल्यास खर्च करावा लागणार थोडा, ग्रीन शेडनेट असतं तर हे मारायचं आहे, किंवा आपल्या घरी जी जुनी साड्या आहेत घरच्यांच्या तर ह्या घ्यायच्या आहेत आणि याचं जाळं मारून टाकायचं आहे.
आता लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचं, मिरची पिकाला जो डेंजर कोकड्या बोकड्या रोग येणार आहे हा अतिरिक्त पाण्याचा वापर केल्यामुळे होणार आहे आणि वातावरणामधील बदलामुळे होणार आहे. कसा? थ्रिप्सचा अटॅक जास्त प्रमाणे होणार. थ्रिप्सने तुमची पानं चावली की पानांमधील अन्नद्रव्य ओढून घेऊन तुमची पानं गोळा होतात. विशेष म्हणजे जास्त फवारण्यांचा डोस जरी दिला तरी पानांना स्क्रॉचिंग येते, त्याचबरोबर पानंही आकसून जातात. मग याच्यासाठी थ्रिप्स नियंत्रण करतेवेळी काय करायचंय, तर प्लॉटमध्ये तुम्हाला पिवळे आणि निळे चिगट सापळे लावायचे आहेत. आता काही शेतकरी म्हणतील निळे कशाला, तर तुम्ही लावाच, पिवळे लावायचेत आणि निळेही लावायचेत. झिगझॅग पद्धतीने लावा, खर्च करा, काही अडचण नाही. जेवढा थ्रिप्स कंट्रोल तेवढी मिरची डेव्हलप. आता त्यानंतरही अजून एक महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे आपल्याला मिरची पिकामध्ये झेंडूची झाडं लावायची आहेत आणि चारी बाजूनी मका ही लावून द्यायची आहे. झेंडूच्या झाडांना थ्रिप्स आकर्षित होतं आणि निश्चितच तुमचा थ्रिप्सवर कंट्रोल मिळणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो, तर तो म्हणजे मिरची पिकाला रोपांची लागवड केल्यानंतर आळवण्या, ड्रिंचिंग ही खूप महत्त्वाची आहे. 3 ड्रिंचिंग 3 आळवण्या म्हणजे कशा, तिसऱ्या दिवशी, सहाव्या दिवशी, नवव्या दिवशी. आता ह्या मी सांगणार देखील आहे पण नाही, येणाऱ्या काळामध्ये ज्या व्हिडिओ घेऊन येणार आहे त्यामध्ये पहिली व्हिडिओ असेल आपली मिरची पिकाला आळवणी, पहिली आळवणी, दुसरी आळवणी, तिसरी आळवणी, अशा 3 पार्टमध्ये आपण व्हिडिओ घेऊन येणार आहेत हिवाळ्यामध्ये कशा पद्धतीने नियोजन करावं. त्यानंतर मिरची पिकाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं नियोजन. लागवड करतेवेळी पाणी चालूच ठेवायचं आहे, त्यानंतर पाणी द्यायचं नाही आणि पाणी दररोज दिवसाआड द्यायचं, आपल्याला दररोज द्यायचं नाही. मिनिमम 15 मिनिटं याप्रमाणे पाणी देणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे सर्वात महत्त्वाचा मुद्दा, मिरची पिकाचीच लागवड आपल्याला मल्चिंग पेपरवर करणं गरजेचं आहे. मल्चिंग पेपरवर करत असाल तर सरळ पद्धतीमध्ये लागवड करा, जबरदस्त आपल्याला उत्पादन वाढलेलं दिसतं. किंवा आपण झिगझॅग पद्धतीने, मी जशा जुन्या पद्धतीने मिरची लागवड करत होतो 2015 पासून तर आतापर्यंत तशा पद्धतीने झिगझॅग पद्धतीने आपण लागवड करू शकतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता नेटची जाळी जी मी तुम्हाला सांगितली होती, तर ही सांगते वेळी आपल्या घरी जे जुन्या साड्या असतील तर ह्या आपण जरी लावल्या तरी फायदा होणार आहे, किंवा नेट शेडनेट लावलं तरी फायदा होणार आहे. कसा? बाहेरील थ्रिप्स, बाहेरील शेतामधील जो थ्रिप्स, मावा असेल, तुडतुडे असेल, रसशोषक किडी असतील, ह्या आपल्या मिरचीवर येणार नाही आणि परिणामी उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. कारण मिरची पिकाला जर रसशोषक किडींवर आपण नियंत्रण मिळवलं तर निश्चित स्वरूपात डेंजर कोकड्या बोकड्या रोग हा कमी स्वरूपात झालेला बघायला मिळतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरची पिकाला आपण जे सांगितलं तुम्हाला की लागवड करायच्या आधी नर्सरीमध्ये जाऊन जी रोपांची निवड करायची आहे, 25 दिवसाचं रोप, जास्त हाईट नसणारं रोप, फुटवेही निघाले पाहिजे, स्टंपही कडक पाहिजे. सर्वात महत्त्वाचं आहे ते पांढऱ्या मुळ्यांची संख्या. पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त प्रमाणे तेवढंच तुमचं मिरचीचं रोप जबरदस्त. आणि याहूनही एक सर्वात महत्त्वाचं सांगतो की मिरची पिकाची लागवड केली आहे काही शेतकऱ्यांनी आणि झालंय काय की डेंजर कोकड्या बोकड्या रोग छोट्याल्याच रोपांना आलेला आहे. तर लक्षात घ्या, मिनिमम उदाहरण द्यायचं ठरलं तर समजा एका प्लॉटमध्ये 1000 मिरचीची झाडं असतील, त्यामध्ये 2 झाडांना हा प्रॉब्लेम आला असेल तर बाकीच्या झाडांवर फवारणी करण्यापेक्षा, अतिरिक्त खर्च वाढवण्यापेक्षा आपली 2 झाडं उपटून आपण ही बाजूला घेऊन जायची आहे, खड्डा करा, त्यात पुरून टाका, जेणेकरून त्यातलाही थ्रिप्स परत आपल्या मिरची पिकावर येणार नाही. अशा पद्धतीचं हे नियोजन आपल्याला करणं गरजेचं आहे. डेंजर कोकड्या बोकड्यावर देखील कशा पद्धतीने नियोजन करावं तर पहिल्यांदा रसशोषक किडींचं नियंत्रण आपल्याला मिळवणं गरजेचं आहे. पिवळे निळे स्टिकी स्ट्रॅप लावायचे आहे, त्यानंतर झेंडूची झाडं मध्ये लावायची आहे, त्यानंतर चारही बाजूने दाट मका आपल्याला लावायची आहे आणि एक जाळी तयार करायची आहे जी शेडनेटची असेल किंवा घरी जी साड्या असतील यांची जाळी तयार करणं गरजेचं आहे. पाण्यावर योग्य नियोजन मिळवणं गरजेचं आहे. दर्जेदार क्वालिटीची रोपं आपल्याला आणणं गरजेचं आहे. कारण milind_bhor YouTube चॅनलवर आपण इथून मागे ज्या व्हिडिओ बनवत आलो आहोत तर ह्या अगदी कमी खर्चातल्या व्हिडिओ, कमी खर्चातली खतं औषधं यांच्या फवारण्यांचं नियोजन सांगत आलोय. खतं औषधं कशा पद्धतीने वापरावं हे सांगत आलेलो आहे आणि येणाऱ्या काळात देखील आपण ह्याच पद्धतीने नियोजन तुमच्यासमोर घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हिवाळी थंडीमध्ये तुम्हाला मिरची पिकाची लागवड करायची आहे. या मिरची पिकाचं भरघोस उत्पादन कशा पद्धतीने काढणं गरजेचं आहे ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील milind_bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करून ठेवायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण आपण आपल्या चॅनलवर टोटल मिरची पिकाच्या 700 ते 800 व्हिडिओ बनवून ठेवलेले आहेत. एकदा milind_bhor मिरची असं जर यूट्यूब चॅनलला सर्च करत असाल तुम्हाला मागील व्हिडिओ बघायला मिळतील. आळवण्यांचं नियोजन, फवारणीचं नियोजन, पहिली फवारणी, पहिली आळवणी, पहिली ड्रिंचिंग, दुसरी ड्रिंचिंग, दुसरी फवारणी कशा पद्धतीने करावं, फुलकळी कशा पद्धतीने, ब्लॅक थ्रिप्सवर नियोजन कशा पद्धतीने मिळवावं, रसशोषक किडींवर कशा पद्धतीने नियोजन मिळवावं, ही संपूर्ण माहिती तुमच्यासमोर सांगितलेली आहे. एकदा फक्त चॅनलला अवश्य विजिट द्या, संपूर्ण शंका निवारण होईल. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता, कमेंट्स नक्की करायची आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.